कैलासवासी शिवाजीराव खवरे भाजी मार्केटची दुरावस्था, बाजारकट्ट्याची पडझड, अस्वच्छतेचं साम्राज्य. इचलकरंजी महानगरपालिकेच्या कैलासवासी शिवाजीराव खवरे भाजी मार्केटची दुरावस्था झाली असून बाजारकट्टे उखडले आहेत. शुक्रवारी झालेल्या आठवडी बाजाराचा कचरा मंगळवार सायंकाळपर्यंत उचलला गेला नसल्यानं मार्केट परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर मार्केटच्या निम्म्यापेक्षा जास्त भागांमध्ये गवत व खुरटी झुडपे वाढली आहेत. याबाबत महापालिकेच्या मार्केट विभागासह आरोग्य विभागानं वेळीच दखल घेणं गरजेचं आहे.
इचलकरंजी शहरामध्ये शुक्रवारी एकत्रित भरणारा जनता बँकेजवळचा आठवडी बाजार बंद केल्यानंतर शहरातील विविध भागांमध्ये वेगवेगळ्या दिवशी बाजार भरवण्याचं ठरवण्यात आलं होतं. त्यानुसार शहरातील थोरात चौकामध्ये शुक्रवारचा आठवडी बाजार भरवण्याचं ठरलं व त्या ठिकाणी लाखो रुपये खर्चून बाजार कट्ट्याची उभारणी केली. सदर मार्केट परिसराला कैलासवासी शिवाजीराव खवरे भाजी मार्केट असं नाव देण्यात आलं. अतिशय सुसज्ज स्थितीत असणाऱ्या या भाजी मार्केटला देखभालीअभावी अवकळा प्राप्त झाली. सदर मार्केटमधील स्वच्छतेकडे महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. शुक्रवारी झालेल्या बाजारातील कचरा उठाव व्यवस्थित होत नाही. शुक्रवारचा कचरा मंगळवार सायंकाळपर्यंत अनेक ठिकाणी पडलेला दिसत आहे. भाजी मार्केटच्या निम्म्यापेक्षा जास्त परिसरामध्ये गवत व खुरटी झुडपे उगवली असल्यानं त्या परिसरातील बाजारकट्ट्याचा व्यापाऱ्यांकडून वापर होताना दिसत नाही. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर उजव्या बाजूला कचऱ्याचे ढीग पडलेले दिसत आहेत. त्यामुळं कैलासवासी शिवाजीराव खवरे भाजी मार्केटची स्वच्छता होते की नाही याबाबत प्रश्न उपस्थित केला जातोय. बाजारकट्ट्याची पडझड झाली असून त्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे. यासाठी महापालिकेच्या मार्केट विभाग, बांधकाम विभाग व आरोग्य विभागाच्या समन्वयाची गरज आहे. महापालिका अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीनं लक्ष घालून खवरे मार्केटची होणारी दुरावस्था थांबवावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.